नमस्कार. kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघातील gokul डिबेंचर रक्कम प्रकरणातील संघर्ष दिवसेंदिवस वाढत आहे. कपात होणारी रक्कम दहा ऑक्टोबरपर्यंत परत मिळावी, अन्यथा आंदोलन करण्याचा पवित्रा काही दूध संस्थांनी घेतला आहे. अशात डिबेंचरमधून कपात केलेली चौऱ्याहत्तर कोटींची रक्कम पुढील वर्षी होणाऱ्या सत्ताधारी निवडणुकीत वापरणार आहेत की काय, असा संशय दूध संस्थांना येऊ लागला आहे. गोकुळमध्ये यापूर्वी प्रति लिटर सत्तावीस पैसे कपात होत असताना यंदा डिबेंचर रकमेत तब्बल एक रुपये पाच पैसे कपात केली. याचा फटका दूध संस्थांना बसणार आहे. हे पैसे परत मिळवण्यासाठी दूध संस्थांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. मात्र या पाठीमागे आता दूध संस्थांना वेगळा संशय आला आहे. kolhapur जिल्ह्याची अर्थवाहिनी असलेल्या गोकुळमधील या गोंधळाने राजकीय चर्चांना बळ मिळत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि गोकुळचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांनी चार दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेऊन दूध फरकाची रक्कम जाहीर केली. त्यात म्हैस दुधाला प्रति लिटर दोन रुपये पंचेचाळीस पैसे तर गाय दुधाला प्रति लिटर एक रुपये पंचेचाळीस पैसे जाहीर केले. ही एकत्रित रक्कम सुमारे एकशे छत्तीस कोटी रुपये आहे. प्रति लिटरप्रमाणे रक्कम जाहीर केली असली तरी त्याचे वाटप करताना ते टक्केवारीत करण्यात आले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.